मनस्पर्शीय कथामध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही आपल्या कथा पाहता पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत. आपल्याला लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर्सचा टप्पा पार करायचा आहे, पण तुमच्यातील काही प्रेक्षक आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत, त्यामुळे मला कथेचे पुढील भाग बनवण्यास प्रोत्साहन नाही भेटत. तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. तू फक्त माझीच भाग 13.
मागच्या भागात आपण पाहिले, रवी हा त्याला परत एकदा समजावतो, राजवीर तुझे आईवडील या रिश्त्यासाठी तयार आहेत, त्यासाठी ते खूप उदास देखील आहे. थोडासा सबर ठेव. काय फायदा झाला त्या दिवशी तिच्या घरी जाऊन? तिने ऐकलं तुझं? नाही ना? उलट अजून जास्त गोष्ट बिघडून गेली. राजवीरचं डोकं आता शांत होतं. तो रवीला म्हणतो, मग आता तू सांग कसं ठीक होईल हे सगळं? रवी त्याला म्हणतो, लग्नाच्या गोष्टी प्रेमाने केल्या जातात, जोर जबरदस्तीने नाही. आणि राजवीर, तुझं प्रेम जर खरं असेल तर एवढी घाई करू नको, ती तुला जरूर भेटेल. अशी वाट बघायला काय जातंय? शेवटी राजवीरला रवीचे बोलणे समजते. आता पुढे जान्हवी ही आपल्या बेडवर आराम करत असते. तिच्या डोक्यात तोच विचार येत असतो की कसे राजवीरने तिला जबरदस्ती अंगठी घातली आणि म्हणाला, जान्हवी ही अंगठी कधीच काढू नको, मला खूप वाईट वाटेल. तेवढ्यात तिच्या रूममध्ये मीराबाई या जेवण घेऊन येतात. तिला असं अस्वस्थ पाहून मीराबाई तिच्याकडे जाऊन म्हणतात, जान्हवी बाळा उठ, चल पटकन जेवण करून घे. त्यावर जान्हवी उत्तर देते, नाही आई, मला भूक नाही. मीराबाई या तिला, असं कसं भूक नाही, चल जेवून घे, जेवण तर खूप गरजेचं आहे जिवंत राहण्यासाठी. त्यावर जान्हवी मीराबाई यांना म्हणते, आई जिवंत कोणाला राहायचं आहे? त्यावर मीराबाई तिला म्हणतात, हे काय बोलत आहेस बाळा तू? जान्हवी त्यांना म्हणते, हो आई, अगदी बरोबर बोलत आहे. मी त्या दिवशी ॲक्सिडेंटमध्ये का नाही मेले? मी तुमच्यावर हे संकटच नसतं आलं. हे सर्व काही माझ्यामुळेच होत आहे. राणी कॉलेजला नाही जाऊ शकत. तुम्ही दोघेही किती तकलीफमध्ये आहात. जान्हवी रडायला लागते, सगळी माझी चुकी आहे, मी का नाही मेले? त्यावर मीराबाई तिला हे सावरतात. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ. राजवीर आपल्या फार्म हाऊसवर बसलेला असतो. तेवढ्यात त्याला त्याच्या वडिलांचा फोन येतो. तो फोन उचलतो. तिकडून राजीव देशमुख हे त्याला म्हणतात, राजवीर बाळा, मला कालच्यासाठी माफ कर. मी तुझ्याशी असं बोलायला नव्हतं पाहिजे होतं. बाळा तू काळजी करू नको, जान्हवी तुझी होऊनच राहणार. मी तुला वचन देतो. तू माझा मुलगा आहेस, त्यामुळे मी तुझा दुश्मन कसा बनू शकतो? पण यापुढे जे मी करणार आहे त्यासाठी तू मला थांबवणार नाही. आणि हा बाळा, परत एकदा सॉरी बोलतो त्या दिवशी जे काय झालं त्यासाठी. राजवीर हा त्यांना म्हणतो, बाबा तुम्ही पण काय सॉरी बोलताय, सॉरी तर मला म्हटलं पाहिजे. असे बोलून तो देखील सॉरी बोलतो आणि फोन कट करतो.
राजवीरला आता बरे वाटत असते. दुपारची वेळ. माने यांच्या घरी राजीव देशमुख हे त्यांची माफी मागण्यासाठी त्यांच्या घरी आलेले असतात. राजवीर हे कर्मवीर यांना, कर्मवीर साहेब, मी खूप शर्मिंदा आहे त्या दिवशीसाठी जे माझ्या बायकोने आणि मुलाने तुमच्या घरी येऊन तमाशा केला. कर्मवीर हे राजीव देशमुखला रागात म्हणतात, माझ्या मुलाचा खून करून दुखी होतो आणि माझ्या मुलीच्या इज्जतीवर हात टाकून शर्मिंदा. हे बघा राजीव साहेब, तुम्ही आम्हाला आमच्या हालवर का नाही सोडत? का आम्हाला घडी घडी परेशान करत आहात? मी काय बिघडवलं आहे तुमचं? त्यावर राजीव त्यांना म्हणतात, हे काय बोलत आहात तुम्ही? आता तुमच्या मुलीची इज्जत ही आमची इज्जत आहे. कर्मवीर हे त्यांना ओरडून, का आहे ती तुमची इज्जत? मला नाही बनवायचे माझ्या मुलीला तुमच्या त्या राजवीरची इज्जत. मी आता सध्याच्या परिस्थितीत हात नाही जोडू शकत, नाहीतर हात जोडून तुम्हाला म्हटला असतो माफ करा आम्हाला, नका येऊ आमच्या घरी असे घडी घडी. राजीव देशमुख हे कर्मवीर यांचा हात पकडत त्यांना म्हणतात, बघा कर्मवीर साहेब, मी तुमचं बोलणं समजू शकतो, पण माझा विश्वास ठेवा, आम्ही जे सर्व काही करत आहोत ते आमच्या पश्चातापासाठी करतोय आणि आता तर माझ्या मुलाचे प्रेम देखील यामध्ये सामील झाले आहे. त्यावर मीराबाई या राजीव देशमुखला म्हणतात, काय म्हटलात? पश्चातापासाठी हा शब्दाचा अर्थ तरी माहीत आहे तुम्हाला? जेव्हा तुमचा मुलगा आणि पत्नी इकडे आले होते तेव्हा त्यांच्या डोळ्यांमध्ये फक्त आपल्या पावरचा घमंड दिसत होता. त्यावर राजीव देशमुख हे आपले हात जोडतात आणि मीराबाई यांना म्हणतात, हे बघा वहिनी, मी आपले हात जोडून माफी मागतो त्यांनी जे केले त्यासाठी. तुम्ही माझा विश्वास ठेवा, माझी इच्छा फक्त तुमची परेशानी कमी करायची एवढीच आहे. मी तुमच्या जान्हवीला देशमुख घराण्याची राणी बनवून ठेवेन. हे बघा कर्मवीर साहेब, मी तुमच्या इज्जतीची काळजी करतो म्हणून गपचूपपणे आलो आहे. जर तसं नसतं तर मी मीडियाला सोबत घेऊन आलो असतो. हे बघा कर्मवीर साहेब, मी काय जोर जबरदस्ती नाही करणार आणि माझ्या मुलाला देखील करू नाही देणार. मी तर तुमचे हात जोडून फक्त तुमच्या मुलीचा हात मागतोय. मला असं वाटतंय केल्याने माझ्या हृदयावरचं ओझं कमी होऊन जाईल.
हे.
कर्मवीर साहेब, आम्ही पॉलिटिशियन लोकंसुद्धा माणूसच आहे. ही गोष्ट सामान्य माणसाला नाही समजत. कर्मवीर साहेब, आमच्या खानदानमध्ये कोणीही कधीही कोणावर जबरदस्ती नाही केली. मला वाटते की माझ्याच परवरिशमध्ये काहीतरी राहून गेलं की हा राजवीर असा वागतोय. चला कर्मवीर साहेब, मी निघतो आणि तुमच्या उत्तराची वाट पाहतो. मी अशी उम्मीद ठेवतो की तुमचा होकार असेल. चला वहिनी, मी.
तो.
राजीव देशमुख हा तिथून निघून जातो. जान्हवी आपल्या रूममध्ये बेडवर बसलेली असते. तिच्या बोटातील रिंग काढण्याचा प्रयत्न करत असते.
ते.
तेवढ्यात तिच्या फोनवर अननोन नंबरने मेसेज येतो. ती तो फोन घेऊन तो मेसेज वाचते. त्या मेसेजमध्ये राजवीरने लिहिले होते, जान्हवी, मला माहीत नाही की माझ्याकडून तेच का होते जे झाले नाही पाहिजे. मला तुला दुःख पोहोचवायचे नाहीये. मी तुझ्यावर प्रेम करतो. प्लीज ती अंगठी नको काढू. जान्हवी तो मेसेज वाचताच आपल्या बोटातली अंगठी काढण्याचा प्रयत्न करते, पण तिच्याकडून ते निघत नसते. थोड्याच वेळात जान्हवी ही तिच्या आईला सांगते, आई, ही अंगठी निघतच नाहीये. मी खूप प्रयत्न केले. माझं बोट देखील आता खूप दुखतंय. यावर मीराबाई ह्या पटकन एका माणसाला बोलवून आणतात.
तो माणूस जान्हवीच्या हातातील अंगठी काढतो तेव्हा कुठेतरी जाऊन जान्हवीला एक मोकळा श्वास येतो. तिला खूप बरे वाटत असते. रात्रीची वेळ. देशमुख यांच्या घरी राजीव देशमुख हे आपल्यासाठी दारूचा पेग बनवत असतात. सरिताही त्यांना म्हणते, काय राजीव, तुम्ही पण बिना सिक्युरिटीचे त्यांच्या घरी गेलात, काहीही होऊ शकत होतं. त्यावर राजीव देशमुख तिला म्हणतात, तुझ्या मुलासाठी हे करणे गरजेचं होतं. सरिता हे त्यांना विचारते, मग काय म्हटले ते भिकारचोट लोक? आली का अक्कल त्यांना? त्या भिकाऱ्यांच्या घरी राजा महाराजा लोक जाऊन बोलत आहेत तरी अक्कलच नाही त्यांना. राजीव देशमुख हे तिला म्हणतात, काळजी करू नको सरिता, येईल त्यांना अक्कल. असं समज की तुझ्या मुलाची जिद्द पूर्ण होणार. मी त्यांना हळूहळू आणि शांततेने समजवत आहे. त्यावर सरिता त्यांना हसतच पाहते. जान्हवी आपल्या बाल्कनीमध्ये बसून आकाशातल्या चांदण्यांकडे पाहत असते आणि ती करणची आठवण काढत असते. दुसऱ्या दिवशी सकाळीच कर्मवीर यांचे मोठे भाऊ रवींद्र आणि त्यांच्या पत्नी कौशल्या त्यांच्या घरी येतात. सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. राणी आणि जान्हवी देखील तिथे असते. रवींद्र हे कर्मवीर यांना म्हणतात, हे बघ कर्मवीर, आम्ही इथून 4 दिवसापहिलेच गेलतो आणि सर्व काही झाले. मी तुला किती समजवतोय, आमच्यासोबत गावी चल हे सर्व सोडून. तुला माझं म्हणणं ऐकायलाच लागेल एक छोटा भाऊ म्हणून. मीराबाई या रवींद्रला म्हणतात, पण दादा. मध्येच कौशल्या ह्या मीराबाईला अडवते आणि म्हणते, काय दादा? हे बघ मीरा, इथली परिस्थिती काही बरी दिसत नाही. यासाठी तुम्हाला हे घर सोडायलाच लागेल. राणीही त्यांना म्हणते, नाही आई, हे घर सोडून आम्ही कुठेच नाही जाणार. जान्हवी तिच्या वडिलांना पाहून म्हणते, बाबा, काका अगदी बरोबर बोलत आहे. आपल्याला हे घर सोडायलाच लागेल. जान्हवी तिच्या काकाकडे पाहत, काका पण आम्ही तुमच्यासोबत गावी नाही येणार. तिला कौशल्याबाई म्हणतात, बाळ, तू हे काय म्हणत आहेस? मग तुम्ही कुठे राहणार? त्यावर जान्हवी कौशल्याबाईंना उत्तर देते, काकू आम्ही कुठेही राहू. हे शहर खूप मोठं आहे. जर आम्ही तुमच्यासोबत आलो तर तो तिथेही पोहोचेल आणि आमच्यासोबत तुम्हालाही परेशानी होईल. हे बघ राणी, करणदादाची आठवण आपल्या हृदयात आहे, या घरात नाही. आपण कुठेही असलो तरी करणदादा आपल्यासोबत असेल. जान्हवीचे बाबा तिला म्हणतात, पण बाळा, आपण कुठे जायचं? ते खूप पॉवरफुल लोक आहेत. ते आपला पत्ता जरूर लावणार. जान्हवी त्यांना म्हणते, बाबा देवापेक्षा कोणीही मोठं नसतं. आपण घरातले सामान तसेच ठेवायचे. एकही वस्तू आपल्यासोबत नाही न्यायची. हे बोलत असताना जान्हवी खूप दुःखी असते. 3 दिवसानंतर सकाळची वेळ. राजवीर आणि त्याचे वडील राजीव देशमुख जान्हवीच्या घरी गाडी घेऊन जातात. त्यांच्यासोबत रवी आणि त्यांची सेक्युरिटी देखील असते. राजवीर आणि राजीव देशमुख हे दोघे गाडीतून उतरतात. राजीव देशमुख हे जान्हवीच्या दाराची डोअरबेल वाजवतो. कुणीही दरवाजा उघडत नाही. राजवीर हा दरवाजा खटखट करतो तरी देखील दरवाजा आतून कोणीच उघडत नाही. राजवीर हा रवीकडे पाहतो. रवी हा पटकन तिकडे जात असलेल्या एका माणसाला माने कुटुंबाबद्दल विचारतो तर माणूस रवीला म्हणतो, यांचे घर 3 दिवसापासून बंद आहे. घरातून कोणीच बाहेर दिसले नाही.
हे ऐकताच रवी पटकन राजवीरला जाऊन सांगतो. हे ऐकताच राजवीर तो दरवाजा तोडतो आणि आत शिरतो. सर्व घराची लाईटही बंद असते, त्यामुळे घरात खूप अंधार झालेला असतो. रवी आपल्या फोनची टॉर्च ऑन करतो आणि स्विच बोर्डकडे जातो आणि सर्व लाईट्स ऑन करतो. घरातील सामान सर्व काही जसे तसे असते. राजवीर हा संपूर्ण घर तपासायला लागतो, पण त्याला कोणीच भेटत नाही. तेवढ्यात त्याचे लक्ष एका टेबलवर असलेल्या जान्हवीच्या फोटोकडे जातो. तो फोटो हातात घेऊन म्हणतो, जान्हवी तू माझ्याशी कितीही दूर राहा तरीही मी तुझ्या शोधात तिथे येणारच. असे बोलून राजवीर आणि रवी तिथून निघून जान्हवीच्या कामावर पोहोचतात. तिथे मीनाही काम करत असते. राजवीर हा मीनाकडे जाऊन खूप रागात तिला म्हणतो, तुझी मैत्रीण जान्हवी कुठे आहे? खरं सांग, कुठे आहे ती? त्यावर मीना त्याला म्हणते, मला काहीच माहीत नाही. 3 दिवस झाले ती कामाला सुद्धा नाही आली. राजवीर हात मुरगाळतो आणि म्हणतो, हे बघ, जर तू खोटं बोलत असेल ना तर मी तुझा जीव घेईन, समजलं? त्यावर मीना त्याला म्हणते, मला खरंच माहीत नाही ती कुठे आहे, प्लीज मला सोड. राजवीर हा तिला सोडतो. रवी हा मीनाचा फोन घेऊन तिच्या फोनमध्ये आपला नंबर सेव्ह करतो आणि म्हणतो, मी याबद्दल काही माहिती पडलं तर सर्वात आधी मला सांग. असे बोलून ते दोघे तिथून निघून जातात. जान्हवी आणि तिचे कुटुंब हे एका हॉटेलमध्ये स्टे करत असतात. जान्हवी सर्वांना म्हणते, तुम्ही सर्व का एवढे परेशान आहात? सर्व काही ठीक होऊन जाईल. मीराबाई म्हणतात, जान्हवी खूप भीती वाटत आहे. त्यावर जान्हवी मीराबाईला समजवते, आई तू का घाबरत आहे? आपण त्या घरातून एक वस्तू देखील नाही आणली. आपण लवकरच दुसऱ्या घरात शिफ्ट होऊ. आणि हां राणी, तू कॉलेजला जायला सुरू कर, सर्व काही मी बघेन. असे बोलून जान्हवी त्या सर्वांना एक दिलासा देते. इकडे राजवीर हा आता खूप रागात आलेला असतो. त्याला जान्हवी कुठेच नाही भेटली. तो त्या रागात काचेचा टेबल फोडून टाकतो. त्या आवाजाने राजीव देशमुख आणि सरिता त्याच्याकडे येतात. राजीव देशमुख हे त्याला, हे काय करतोयस तू राजवीर? त्यावर राजवीर त्यांना मोठ्या आवाजात बोलतो, म्हटलं होतं ना बाबा की जान्हवी पाहिजे. त्यावर सरिता त्याला कंट्रोल करायला म्हणते. राजवीर तिच्यावर देखील भडकतो आणि म्हणतो, काय कंट्रोल म्हणतेस? कुठे गेली जान्हवी? राजवीर हा त्या वडिलांना म्हणतो, बाबा तुम्ही तर नाही काही केलं ना जान्हवीला? त्यावर राजीव देशमुख देखील त्याच्यावर चिडतो आणि म्हणतो, काय वेडा झालायस का? बाबावर संशय करतोयस? त्यावर राजवीर त्यांना म्हणतो, हां करतो तुमच्यावर संशय. हे बघा बाबा, तुम्ही पहिले देखील जान्हवीला मारून टाकण्याचा प्रयत्न केला, तर तुम्ही तिला किडनॅप करायचा प्लॅन नाही करू शकत का? हे राजवीरचं बोलणं ऐकताच राजीव देशमुखचा पारा चढतो. ते रागाच्या भरात राजवीरच्या कानाखाली मारतात. हे पाहताच सरिता आश्चर्यचकित होते आणि राजवीरचा कान सून पडतो. राजवीर हा मान खाली करून पाहत असतो. राजीव देशमुख हे पुढे बोलतात, हा मी केला होता तिला मारण्याचा प्लॅन आणि आणि मी ती चुकी ॲक्सेप्ट करतो. राजीव देशमुख जे करतो ते मान्य देखील करतो. ती मुलगी एक मुलगी नाही तर जीवनाचा मकसद बनला आहे. अरे तू तिच्या भावाला मारून टाकलं आहे आणि आता तिच्यासाठी मला देखील मारून टाक. त्यांचा हा राग पाहताच रवी त्यांना म्हणतो, काका थोडे शांत व्हा. त्यावर राजीव देशमुख रवीला बोलतात, काय शांत व्हा? ऐकलं नाही तू तुझा मित्र काय बोलत आहे ते? तिचं असं कुठेतरी निघून जाणं यामध्ये माझा हात आहे. दिमाग खराब झाला आहे याचा. गेली तर गेली ती मुलगी, ती तिच्या जीवनात पुढे गेली आहे, पण हा अजून देखील तिथेच आहे. बरं झालं ती मुलगी तुझ्या जीवनातून गेली. ही गोष्ट तुझ्यासाठीही चांगली आहे आणि आमच्यासाठी देखील. इकडे इलेक्शन डोक्यावर आहे. पार्टीकडे लक्ष देऊ की तुझ्या फालतू प्रेमाकडे? हे ऐकताच राजवीर त्यांच्याकडे पाहतो आणि हळुवारपणे त्यांच्याकडे चालत जाऊन म्हणतो, तुम्हाला तर हेच पाहिजे होते. पण एक लक्षात ठेवा, मी तिला शोधून काढेन आणि तिला माझे बनवणार. माझे प्रेम फालतू वाटत आहे ना? तर आत्तापासून तुम्ही तुमच्या इलेक्शनवर ध्यान द्या आणि माझे मी काय बघून घेईल. चल रवी, असे बोलून तो तिथून जायला निघतो. सरिताही त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण तो काही थांबत नाही. त्या दिवशी जान्हवी हे घर बघायला आलेली असते. ती ते घर पाहते. ते घर तिला खूप छान वाटतं. ती तेथील एका ब्रोकरशी बोलते, हे बघा, घर तर खूप छानच आहे, पण तुम्ही रेंट्स काय ते बघा, जास्त नसले पाहिजे. त्यावर तो ब्रोकर तिला म्हणतो, हे बघा, हे घर खूप जुने आहे आणि या घराचे मालक बाहेर राहतात. मी त्यांच्याशी बोलून तुम्हाला सांगेल. त्यावर जान्हवी त्याला, ठीक आहे, मी आजच तिकडे राहायला येईल असे म्हणते. तिकडे राजवीर हा आपल्या रूममध्ये पंचिंग बॅगवर बुक्क्या मारत असतो आणि त्याला सतत जान्हवीची आठवण येत असते. तर त्याच विचारात असतो की जान्हवी कुठे गेली असेल. या कारणाने त्याला झोपसुद्धा लागत नाही. तेवढ्यात त्या रूममध्ये रवी येतो आणि रवी हा त्याला असा चिंतेत पाहून त्याला खूप काळजी वाटते. राजवीरने जान्हवीच्या विचारात एक अख्खा सिगरेटचा डब्बा संपवला. त्याने त्यामधील एक शेवटची सिगरेट काढली आणि ती पित असताना तो विचार करू लागला. शेवटी ती सिगरेट देखील संपली आणि तो रवीला पाहत म्हटला, रवी, मला माहीत पडलं की जान्हवी कुठे आहे. हे ऐकताच रवी त्याला विचारतो, ते कसं माहीत पडलं आणि ती कुठे आहे? त्यावर राजवीर हा रवीला एकटक पाहतो. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.